नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27-28 तारखेला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. टाटा स्टील आणि टिन प्लेट यांचं मर्जर व्हायचं आहे. टिन प्लेटच्या 10 शेअरला टाटा स्टीलचे 33 शेअर मिळणार आहेत. 19 जानेवारी ही रेकॉर्ड डेट आहे. सोनी आणि झीचं मर्जर कॅन्सल होण्याची शक्यता आहे, त्यामुळे झी एंटरटेनमेंट मंदीत राहू शकतो. काल लक्षद्वीप आणि मालदीव यांच्यामध्ये जे चाललं होतं त्याच्यामध्ये प्रावेग हा शेअर 20% तेजीत गेला. आपण कुठलीही घटना आणि कोणत्या शेअरवर परिणाम होईल हे पाहावं म्हणजे पुढच्या वेळेला लक्षात येतं. त्यांना आगाटी या बेटावर 50 तंबूंचा विकास करायचा, ऑपरेशन, मेंटेनन्स आणि मॅनेजमेंट करायचा याचं काम मिळालेलं आहे. आणि हे जे काम आहे ते लक्षद्वीप बंदराच्या जवळ असल्यामुळे, लक्षद्वीप बेटाच्या जवळ असल्यामुळे हा शेअर तेजीत होता आणि असंच आणखीन काम मिळण्याची शक्यता यामुळे निर्माण होते. रिफेक्स हे स्प्लिटवर विचार करणार आहेत. 24 जानेवारीला स्प्लिटवर विचार करण्याची बैठक आहे आणि 2 रुपये डिव्हिडंड त्यांनी दिला आहे. टाटा पॉवर ही तमिळनाडूमध्ये 50,000 कोटी रुपये एवढी गुंतवणूक करणार आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी 16 कोटींची तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी 155 कोटींची खरेदी केली.
Bandhan bank, Balrampur Chini, Delta Corp, Escorts, GNFC, Hindustan Copper, IEX, Nalco, Steel Authority, India Cement, Zee आणि पिरामल एंटरप्राइजेस हे सगळे शेअर बॅनमध्ये होते. PCR 0.84 म्हणजे 0.84 एवढा होता. लेमन ट्री हॉटेलनी उत्तर प्रदेशात मिरठ येथे 75 रूमच्या हॉटेलसाठी ॲग्रीमेंट केलं. हे हॉटेल 2025मध्ये सुरू होईल. ऑइल इंडियाने आसाम पॉवर जनरेशन कंपनीबरोबर रिन्युएबल ग्रीन एनर्जी बिझनेसमध्ये एकत्र काम करण्यासाठी जॉईंट व्हेंचर केलं. कंपनी जास्तीत जास्त रिन्युएबल पॉवर जनरेशन करण्याचा प्रयत्न करेल. BEMLला संरक्षण मंत्रालयाकडून mechanical mining field equipment Mark 3 याच्यासाठी 329 कोटीची ऑर्डर मिळाली. ब्रिगेड एंटरप्राइजेस हे तमिळनाडू राज्य सरकारबरोबर त्यांनी एक प्रोजेक्ट डेव्हलप करण्यासाठी MOU sign केला आहे. हे प्रोजेक्ट 3,400 कोटी रुपयांचं आहे. रॉयल एनफिल्ड यांनी तमिळनाडू राज्य सरकारबरोबर 8 वर्षात 3,000 कोटीची गुंतवणूक ग्रीनफील्ड आणि ब्राऊनफील्ड प्रोजेक्टमध्ये करणार याच्यासाठी एक MOU केला आहे. Cipla, Carnwell Biopharma USA आणि मणिपाल एज्युकेशन मेडिकल ग्रुप यांच्याबरोबर एक MOU त्यांनी साईन केलेलं आहे. बजाज ऑटो आता सेबीच्या नियमाप्रमाणे मार्केट बायबॅक करताच येणार नाही. आता सगळे बायबॅक जे येतील ते टेंडर रूटचेच असतील. बजाज ऑटोने 10,000 रुपये प्रति शेअर या भावाने बायबॅक जाहीर केला आहे. 40 लाख शेअर ते बायबॅक करणार आणि 4,000 कोटी रुपये खर्च करणार, पण यामध्ये प्रमोटर या बायबॅकमध्ये हिस्सा घेणार आहेत. त्यामुळे बजाज होल्डिंग, महाराष्ट्र स्कूटर्स या शेअरमध्ये सुद्धा तेजी राहू शकते.
ज्योती CNC ऑटोमेशनचा IPO 9 तारखेला सुरू होईल आणि 11 जानेवारीला बंद होईल. याचा प्राइस बँड 315 ते 331 एवढा आहे. मिनिमम लॉट 45 शेअरचा आहे. हा IPO 1000 कोटीचा आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज दोन्हीही ठिकाणी ही कंपनी लिस्ट होईल. ही metal cutting computer numerical machine CNCचं उत्पादन करते. याचा उपयोग एरोस्पेस, संरक्षण आणि वैद्यकीय क्षेत्रात होतो. त्यांची एक युनिट गुजरातला आहे आणि एक युनिट फ्रान्समध्ये आहे. 3315 कोटीचं त्यांची ऑर्डर बुक आहे. त्यांचं रेव्हेन्यू 929 कोटी आहे आणि त्यांचं प्रॉफिट 15 कोटी एवढं त्यांना प्रॉफिट झालेलं आहे. आता आपण कोणते शेअर तेजीत राहतील हे बघण्याच्या आधी एक गोष्ट पाहूया की काल अमेरिकेमध्ये तेजी होती, पण नॅसडॅकमध्ये तेजी होती. त्यामुळे Amazon, Apple, Tesla, Microsoft, Nvidia हे शेअर वाढले होते. बॉन्ड यील्ड 4च्या पुढेच आहे. डॉलर इंडेक्स 101.93 आहे. पण भारताच्या दृष्टिकोनातून क्रूडचा भाव कमी झाला आहे, तो 76.38 एवढा झाला आहे. बोईंगचा शेअर मात्र 8% पडला. पण फेडचे जे दोन गव्हर्नर आहेत त्यांनी बऱ्याच वार्ता केल्या. त्याच्यामध्ये मिशेल बोमन हे जे गव्हर्नर आहेत त्यांनी सांगितलं 2% महागाईचा आकडा आला पाहिजे. त्यामुळे कदाचित 2024च्या शेवटी शेवटी रेट कटचा विचार केला जाईल. मार्चमध्ये किंवा जूनमध्ये रेट कट होणार नाही. सौदी अरेबिया क्रूडच्या किमती त्यांच्या इकडे कमी करणार आहे असं सौदी अरेबियाने जाहीर केलं आहे.
आपण कोणते शेअर तेजीत राहतील हे आधी बघूया. BEML यांना 330 कोटीची ऑर्डर मिळाली. Maithan Alloys, Infosys, Bajaj Auto, Bajaj Finserv, Bajaj Holding, Maharashtra Scooters, Cummins, HPCL, GSFC ते अमोनिया सल्फेटचा प्लांट लावणार आहेत. IRB यांचं टोल कलेक्शन वाढलं आहे. Cipla, Tata Motors, Sun TV, Sequent Scientific, AU Small Finance Bank, JSPL, Amber Enterprises, Patanjali हे पाम प्लांटेशन करणारे, Nippon Life, GSFC, CESC हे ग्रीन हायड्रोजन करणारे, Capacit'e Infra, Nykaa, Eicher Motor, Tirumalai हे प्रोडक्शन सुरू करणारे, Spic, Lemon Tree, PNB Gilt, Fino Payments, Inox Wind, Policy Bazaar, Nazara, Shri Digvijay Cement, Shriram Finance. Crude खाली आल्यामुळे टायरचे शेअर, त्याच्यापैकी मी फक्त JK tyre सांगितलं आहे आणि क्रूडमुळेच PD light. मंदीमध्ये मात्र झी एंटरटेनमेंट हा शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. सुरुवातीला मार्केट तेजीत उघडेल, पण गाफील राहू नका, मार्केटमध्ये व्होलटॅलिटी खूप असेल. इन्फोसिसमध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे, कारण नॅसडॅकमध्ये तेजी आहे. इन्फोसिस TCSचा रिझल्ट जवळ आला आहे, त्यामुळे कदाचित त्यामध्ये पोझिशन घेतली जाईल. तरीही पाहूया मार्केट कसं चालतंय, पण दोलायमान अवस्थेतच मार्केट आहे, कारण बँक निफ्टी हा निफ्टीला सपोर्ट देत नाही आहे, त्यामुळे मार्केट पटकन मंदीत जात आहे असं रोज आढळत आहे. तर आज काय होईल ते आपण पाहूया. नमस्ते.